नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्याच्या भावामध्ये असं काय घडलं की काही लोकांना आनंद झाला तर काही लोकांना दुःख झालं. काही लोक आनंदाने नाचायला लागले तर काही लोक दुःखाने नाचायला लागले. नेमकं सोन्याच्या भावामध्ये असे काय उलटफेर झाले की काही लोकांना जे आहे खूप खुशी होत आहे तर काही लोकांना खूप रडू येत आहे. बघा मित्रांनो, आणि नेमकं मी तुम्हाला काय सल्ला दिलता आणि काय सल्ल्यामुळे जे आहे काही लोकांना फायदा तर काही लोकांना नुकसान झालं. आज बाजारभाव काय सांगतो, सराफा मार्केट उघडल्यानंतर मात्र मार्केटची पोझिशन काय आहे, या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. आज सोन्याचे तुम्हाला 1 ग्राम, 8 ग्राम, 10 ग्रामचे भाव जे आहे मी तुम्हाला सांगणार आहे. यासोबतच मार्केटचा ट्रेंडही तुम्हाला सांगणार आहे. सोनं विकत घ्यायचं का थांबायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आजच्या ताज्या भावामध्ये जे आहे काय फरक पडला. बघा, मी इतके दिवस झालं तुम्हाला सोन्याबद्दल खूप माहिती देत आहे. मी तुम्हाला सोन्याबद्दलची रोजची गोल्ड अपडेट देत आहे, ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येत आहे की सोन्याचा ट्रेंड रोज वाढत आहे का कमी होत आहे. मात्र बऱ्याच लोकांनी जे आहे दुर्लक्ष करायचं ठरवलेलं होतं. बरेच लोक माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होते. मात्र आज जे आहे त्यांना माझ्या बोलण्याचा फायदा कुठेतरी दिसत आहे. त्याचं कारण हे तसंच आहे मित्रांनो, सोन्याचा ट्रेंड आज काय आहे हे समजल्यानंतर मात्र तुम्हाला माझं बोलणं लक्षात येईल, मी जे सांगत होतो ते लक्षात येईल. काही दिवस जे आहे सोनं कन्सोलिडेट पिरियडमध्ये होतं, म्हणजेच 95,000 ते 1 लाखामध्ये सोनं खेळत होतं. मात्र आता तसं उरलं नाही. तुम्हाला माहीत आहे का, सोन्याचा नवीन उच्चांक तयार झालेला आहे. सोन्याचा पहिला उच्चांक काय होता किती जणांना माहीत आहे? आज सोन्याचा उच्चांक नवीन तयार झालेला आहे. ऐकण्या अगोदर नवीन जुना उच्चांक बघा. जुना उच्चांक होता 1,02,500. आजचा जे आहे ह्याच्या अगोदरचा सोन्यानं उच्चांक तोडला होता तो केलता 1,03,500. आणि आज सोनं काय भाव आहे हे ऐकल्यानंतर मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्याच्या भावामध्ये मोठी तफावत, मोठी उलटफेर जी आहे आपल्याला घडून आलेली पाहायला भेटत आहे. सोनं जे आहे आता थांबायच्या मार्गावर नाहीये. आज बघा 18 कॅरेट सोन्याचे ताजे भाव सांगतो तुम्हाला महाराष्ट्राचे. वजन 1 ग्राममध्ये आजचा भाव आहे 8,023 रुपये. बघा 18 कॅरेट सोन्याच्या वजन 1 ग्राममधला आजचा भाव 8,023 आहे. तर मात्र 8 ग्राम वजनाचा आजचा भाव आहे 64,184. बघा 64,184 8 ग्राम, तर 10 ग्राम 18 कॅरेट शुद्ध सोनं 80,230, म्हणजे 18 कॅरेट सुद्धा 80,000 रुपयावर गेल्याचं आज आपल्याला नमूद होतं. बघा 18 कॅरेटचे जर हे हाल असतील तर 22 आणि 24 कॅरेटचे काय भाव असतील हे तुम्हाला मी सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगतो 18 कॅरेट सोन्यामध्ये जवळपास आज जे आहे आजच्या घडीला जवळपास 5 ते 6 हजाराची वाढ जी आहे आपल्याला पाहायला भेटते आजच्यापर्यंत.
म्हणजेच हेच 18 कॅरेट सोनं जे आहे 72,000 रुपयाला होतं, आज 80,000 रुपयाला जे आहे एक तोळा म्हणजेच 10 ग्राम जे आहे झाल्याचं पाहायला भेटतं. आता यासोबतच 22 कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये काय बदल झाले बघा. वजनी 1 ग्राम 22 कॅरेट शुद्ध सोनं आजचा दर आहे 9,805 रुपये बघा. आणि 8 ग्राम वजनाचा आजचा ताजा दर आहे 78,440 रुपये. तर मात्र 22च कॅरेट 10 ग्राम 1 लाखाला टेकायला आले. आजचा दर आहे 98,050 रुपये. बघा लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, किती मोठा फरक जे आहे 18 कॅरेट आणि 22 कॅरेटमध्ये झाला. हेच 22 कॅरेट सोनं 88,000 ते 92,000च्या दरम्यान जे आहे आपल्याला वर्ष झालं खेळताना पाहायला भेटत होतं. मात्र हेच 22 कॅरेट सोनं आज 1 लाखाला टेकायला आलेलं आहे आणि जवळपास यामध्ये 7 ते 8 हजाराचा आजचा जे आहे बदल झालेला आहे. आणि ह्या 2 दिवसामध्ये सोन्याच्या किमतीत एवढी मोठी वाढ झालेली आहे की आपल्याला जे आहे एकदम धक्का बसू शकतो. बघा आता 24 कॅरेट भारतामधला आणि विशेष करून महाराष्ट्रात 24 कॅरेट सोन्याचे ताजे भाव बघा. जिथं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की आजचा उच्चांक जे आहे, पहिला उच्चांक 1,02,500 होता, तो जवळपास 1.5 वर्ष वर्षभर जे आहे टिकला. त्याच्यानंतर सोनं 98,000 ते 1 लाखामध्ये खेळत होतं. त्याच्यानं पुढे जात होतं ना मागे येत होतं. उच्चांक मात्र कायमच ठेवला होता सोन्यानं तोच तो, म्हणजेच काय तर 1,02,500. मात्र सध्याच मागच्याच महिन्यात 15 दिवसाखाली सोन्यानं तो उच्चांक तोडून 1,03,500 वर नेलता. जसं आपल्याला माहीत होतं, चांदीचा उच्चांक तोडून चांदीने 98,000हून डायरेक्ट 1,18,000 वर झेप घेतली. तसं सोनं करेल प्रत्येकाला वाटलं होतं, कारण नवीन उच्चांक 1,03,500 बनला होता. मात्र सोन्याने तसं न करता मागं आलं सोनं आणि परत एकदा 99,000 वर आलेलं होतं. मात्र आजची परिस्थिती बघितल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल एवढं मात्र मी शाश्वतीनं सांगू शकतो. आजचा ताजा भाव सोन्याचा बघा, 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा 1 ग्राम वजनाचा 10,697 रुपये. बघा 10,697 रुपये. तर मात्र 8 ग्राम वजनाचा 85,576 रुपये. तर मात्र सर्वांचं आवडतं 24 कॅरेट सोनं 10 ग्राम वजनी आज 1,06,970 रुपयाला गेलं, म्हणजेच 1,07,000च्या जवळपास गेलं. बघा 1,02,500चा उच्चांक तुटला, 1,03,500चा उच्चांक तुटला, आता 1,07,000 वर सोनं गेलं. म्हणजेच काय तर सोनं जवळपास 6 ते 7 हजार रुपयांनी वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आणि असंच जर बघायचं तर 18 कॅरेट सोनं 80,000 रुपयाला 10 ग्राम भेटतं. तर मात्र 10 ग्राम हेच 22 कॅरेट 98,000ला, तर हे 24 कॅरेट 1,07,000ला. बघा लाडक्या बहिणींनो भावांनो, किती फरक जे आहे सोन्यात पडला.
मी रोज अपडेट देत होतो तुम्हाला की सोने आणि चांदीचे भाव हे कधीच कमी होणार नाहीत. फक्त एका पर्सेंटेजमध्ये, एका लिमिटमध्ये कमी होतात आणि परत एकदा वाढतात. त्याच्यामुळे सोनं आणि चांदी विकत घ्यायचा विचार करा, छोट्या छोट्या पद्धतीने विकत घ्यायचा विचार करा. आजकाल डिजिटल प्लॅटफॉर्म आलेले आहेत. काही काही गोष्टी फोनवर 10 रुपयानं सुद्धा सोनं विकत घेता येतं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर यूट्यूबला व्हिडिओ बघा, 10-10 रुपयाने सुद्धा सोनं विकत घेता येतं. मग तुम्ही जर असं सोनं विकत घेतलं तर मात्र थेंबे थेंबे तळे साचे, काही ना काहीतरी पुढच्या पिढीला तुम्हाला देता येईल. कारण आजचे भाव हे उद्या नसणार आहेत आणि उद्याचे भाव हे काल नसणार आहेत. आपल्या हातात काहीच नसणार आहे. बघा, सोन्याचे नवीन भाव जे आहेत आपल्याला आज मी सांगितले, मात्र 5 वर्षाखाली हे सोनं 30,000 रुपयाला खेळत होतं. 5 वर्षानंतर 3 पट वाढून, 3 पटच्याही जास्त वाढून 1,07,000 वर पोहोचलं. पुढच्या 5 वर्षात सोनं 3 लाखाच्याही वर जाईल. मग तुम्ही सोनं विकत कसे घेणार? म्हणूनच मी तुम्हाला हात जोडू जोडू सांगत होतो की बाबा कमी सोनं आलं, सोनं उतरलं, सोन्याचे भाव बॅकमध्ये आले, सोनं 98,000 99,000वर आलं की छोटी का होईना इन्व्हेस्ट करा. मला मान्य आहे प्रत्येकाकडे एवढा पैसा नसतो, सोनं एवढं विकत घेऊ शकत नसतं. मात्र सुरुवात तर करा. 500 रुपयांनी सुरुवात करा, 1000 रुपयांनी सुरुवात करा, 300 रुपयांनी सुरुवात करा आणि बट्ट्यावालं सोनं विकत घ्यायची गरजही नाही. सरळ सरळ प्युअर सोनं विकत घ्यायचं, मग 300चं असो 500चं असो. आणि आजकाल तर डिजिटल प्लॅटफॉर्मवर सोनं डायरेक्ट विकत भेटतं आपल्याला. डायरेक्ट तिथं पैसे देऊन त्याच भावातलं सोनं जे आहे आपल्याला डिजिटल घेता येतं. म्हणजेच काय तर भाव वाढल्यावर विकता पण येतं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत सोन्याच्या सोबत घडत आहेत. चांदीसुद्धा आज 1,20,000च्या जवळपास पोहोचली आहे. सोनंसुद्धा 1,07,000वर पोहोचलं आहे. आता किती वाढत जाईल याची आशंका नाही आहे. मात्र सध्या ट्रेंड असा आहे की सोनं विकत घ्यायचं का तर नाही, आता सध्या थांबा, सोन्याला थोडं तोंडावर पडू द्या, नंतर मात्र सोनं विकत घेऊ. ज्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं 98-97वर होतं, त्यावेळेस ज्यांनी विकत घेतलं असेल त्यांना बघा तोळ्यामागे एका 10 ग्राममध्ये 7 ते 8 हजाराचा फायदा एका महिन्याच्या आतमध्ये झालेला आहे. हेच सांगत होतो मी तुम्हाला की वेळ आली की कुऱ्हाड मारायला शिकायचं असतं. जेव्हा जे आहे आपल्याला वेळ आली की त्यावेळेस काम करायला शिकलं तर मात्र याचा पुरेपूर फायदा आपल्याला होतो. बघा लाडक्या बहिणींनो, भावांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. नेहमीचे सोने आणि चांदीचे ताजे भाव आपल्या चॅनलला आपण अपडेट करत असतो. तुम्ही जर नवीन असाल तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या सोन्या आणि चांदीचे रोजचे भाव जे आहेत तिथे तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.